तर नमस्कार मंडळी, पावसाचं वातावरण आहे आणि kandabhaji नाही केली तर मग तुम्ही केलंच काय? गेल्या 2-3 दिवसापासून छान असा पाऊस पडतो आहे, तर म्हटलं चला kandabhaji करूया आणि तुमच्याशी शेअर करूया. तर मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यावर थोडीशी बडीशोप घातली आणि लसणाच्या काही पाकळ्या घेऊन मी त्याला लाटण्याच्या साहाय्याने क्रश करते आहे, कारण मिक्सरला वाटलं तर ते जास्तच बारीक होतं, त्यामुळे मी असं करणं प्रेफर केलं. त्याआधी मी बेसन पिठामध्ये पाणी थोडंसं घालून थोडंसं मीठ आणि 2-3 कांदे घालून त्याला एका बाजूला ठेवून दिलं होतं, कारण मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि ते आपोआप पीठ तयार होत आहे बाजूला. तोपर्यंत आपण हे वाटण क्रश करूया चांगल्या प्रकारे. तर बघा, या पद्धतीने आपण आता वाटण क्रश करून घेतलं आहे चांगल्या पद्धतीने आणि आता आपण हे वाटण त्या पिठामध्ये घालूया आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊया. हाताने करा, जर तुम्हाला हाताला जळजळ होत असेल तर तुम्ही चमच्याने केलं तरीही काही हरकत नाही.
तर आता हळदच टाकायची राहिली आहे, तर आपण हळद टाकूया थोडीशी आणि त्यानंतर जसं जसं आपल्याला थोडं थोडं पाणी लागेल तसं तसं पाणी ॲड करूया आणि छान असं याचं मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, डाळीचं पीठ, कांदा, हिरवी मिरची, लसूण, बडीशोपची पेस्ट, थोड्याशा ओवा आणि असंच थोडं पाणी वगैरे टाकून मिक्सचर रेडी करून घेतलं आहे आपण. आता एका बाजूला आपल्याला गॅस चालू करून द्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे पुदिना आणि कोथिंबीर नव्हती. जर तुमच्याकडे पुदिना आणि कोथिंबीर असेल तर ती तुम्ही भरभरून टाका, अतिशय छान लागते ती भजी. तर माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही टाकली, पण ती नक्की टाका जर तुमच्याकडे असेल. तर बघा, छान प्रकारे आपलं पीठ मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हलक्या हाताने भज्या तेलात सोडायच्या आहेत. मेक शुअर तुमचं तेल जास्तही कडक नको आणि जास्तही थंड नको. तर बघा, मी तुम्हाला स्लोमोमध्ये करून दाखवते आहे. भजी हलक्या हाताने तोडायची, जेणेकरून तिला असा आडवा तिरपा शेप येतो, जिला आपण खेकडा भजीसुद्धा म्हणतो. तर कढईत किंवा पॅनवर जेवढी जागा असेल तेवढ्या भजी आपण तोडून घ्यायच्या आहेत आणि मग त्याला लगेच पलटायचं नाही आपल्याला अजिबात, त्याला थोडंसं कडक होऊ द्यायचं आणि जेव्हा त्याला खालून थोडंसं लालसरपणा येतो त्यावेळीच आपण त्याला उलटायचं आहे, कारण नाही तर झाऱ्याला पूर्ण पूर्ण ते पीठ लागतं आणि भज्या तुटतात आणि तेल पण खराब होतं. तर मैत्रिणींनो, हे पूर्णपणे तुमच्यावर आहे की तुम्हाला घरात तुमच्या कशी भजी लागते. जर क्रिस्पी लागत असेल जास्त तर तुम्ही ती थोड्या वेळ जास्त तळा कमी आसवर, आणि जर तुम्हाला लगेच काढून घ्यायची असेल अशी पिवळसर दिसल्यावरच तर ती तुमची चॉईस आहे, तशीही छान लागते. पण हां, तुम्ही जर जरा जास्त वेळ भजी करपू दिली ना तर काय होतं, आपण जे कांदे टाकलेले आहेत ते कांदे मस्तपैकी क्रिस्पी होतात आणि जेव्हा आपण ते खातो ना त्यावेळी एक क्रंच फील होतो आणि तो पूर्ण स्वाद उतरतो कांद्यांचा. सो मेक शुअर की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त वेळ ती भजी तळून काढा आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला तिचं तेल काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो आणि माझ्या लाडक्या भावांनो, बघा अतिशय छान अशी भजी झालेली आहे. रेडी आहे आपली भजी. ही भजी तुम्ही छान अशा अद्रकच्या चहासोबत, मस्त मसाला चहासोबत एन्जॉय करू शकतात. तर मला नक्की सांगा तुम्ही की तुम्हाला ही भजी आवडली का नाही, ही रेसिपी आवडली का नाही. माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्यातसुद्धा मला सांगा, मी त्याही स्वीकारेल आणि अजून चांगल्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी, परफेक्ट तर कुणीही नसतं, पण काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि होपसो तुम्हाला ते आवडेल. आणि जर तुम्हाला खरंच ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा मला की कशी बनली आहे किंवा काय. तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि चहासोबत एन्जॉय करा. छान पावसाळ्याच्या दिवसात तर तुम्हाला आहा इतकं छान वाटेल ना.
तर मंडळी, खूप मेहनत करते आहे मी तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि बदल्यात इतकंच हवं असतं की तुम्ही एक लाईक कराल आणि सबस्क्राईब कराल. तुम्ही जेव्हा एखाद्या व्हिडिओला लाईक करतात ना मंडळी, त्याने एकच होतं की इतकं मोटिवेशन मिळतं आणि खूप छान फील होतं. असं वाटतं की आपण चांगलं काहीतरी देतोय. तर होप सो तुम्ही लाईक कराल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.